नमस्कार, मी एक गृहिणीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. हे चॅनल नवीन आहे आणि या चॅनलवरील हा पहिला व्लॉग आहे माझा आणि पहिला व्लॉग मी श्री वाघेश्वर मंदिराच्या दर्शनापासून सुरुवात करणार आहे. तर चला आज आपण चरोलीमधील श्री वाघेश्वर मंदिराच्या दर्शनाला जा. आता आम्ही निघालो आहोत चरोलीमधील महादेवाच्या मंदिरामध्ये, नियर बाय आळंदी, पुण्यामध्ये. हे मंदिराला तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल तर नक्कीच तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत पहा. आता आम्ही निघालो आहोत. हे माझे नवीन चॅनल आहे, सो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पायऱ्या चढून आम्ही वर निघालो आहोत.
मी गृहिणी यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा माझा पहिलाच व्लॉग आहे आणि आपण आलेलो आहोत चरोलीमधील वाघेश्वर मंदिरामध्ये. तर चला आपण वाघेश्वर मंदिराचे दर्शन करूया.
आज पहिला सोमवार असल्यामुळे मंदिरामध्ये खूपच गर्दी होती, त्यामुळे आम्ही रांगेमध्ये न उभारता साईडनंच निघालो आहोत. रांगेमध्ये जर उभारलं तर तास दोन तास तर त्यामध्येच गेला असता, मग घरी जायला टाईम झाला असता, मुलांना शाळेमधून सुद्धा घेऊन यावं लागेल. त्यामुळे मी इथूनच दर्शन घेते आणि आतमध्ये शूट करायला अलाउड नसल्यामुळे मी बाहेरूनच दाखवते तुम्हाला. तुम्ही हे महादेवाची मूर्ती पाहू शकता, खूपच सुंदर अशी आहे आणि ते काही काम चालू आहे लाइटिंगचं वगैरे. आणि इथे बघू शकता तुम्ही शिव पार्वती, श्री गणेश, नंदी सगळे आहेत. मस्त विष्णूंची सुद्धा इथे मूर्ती आहे, खूपच सुंदर आहे हे. इथून तुम्हाला पूर्ण मंदिर दिसणार आहे.
खूपच छान नजारा आहे, तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकता खूपच मनमोहक असा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे पुतळा आहे, जो की या मंदिराला एकदम शोभा आणत आहे. इथून पूर्ण charholi गाव दिसत आहे. हे बघा, मंदिराला लाइटिंग वगैरे झालेली आहे. हा आहे रात्रीचा व्ह्यू, खूपच सुंदर असं मंदिर दिसत आहे. थोड्या वेळ इथेच थांबणार आहोत आम्ही. महादेव चला निघतो आम्ही, परत पुन्हा आम्हाला बोलवा.